जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था आणि नाशिक जिल्हा Cooperative Housing Society Federation Limited यांच्या संयुक्त विद्यमानं रिडेव्हलपमेंटच्या दिशेनं या विषयावर विशेष परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाकवी कालिदास कला मंदिरात होणाऱ्या या परिषदेस मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर उपस्थित होते. प्रवीण दरेकर यांचं आगमन होताच नाशिक डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव तोरवणे आणि फेडरेशनचे संचालक तथा इंजिनियर उद्धवराव गांगुर्डे यांनी त्यांचं स्वागत केलं. दीपप्रज्वलन झाल्यानंतर महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या परिषदेस महाराष्ट्र राज्य हाऊसिंग फेडरेशन अध्यक्ष सुहास पटवर्धन, मुंबई जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष प्रकाश दरेकर, उपाध्यक्ष बाळासाहेब सानप, आमदार सीमा हिरे, राहुल आहेर, जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलाणी, मधुकर फटांगरे, उपनिबंधक संदीप जाधव उपस्थित होते. या सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी वसंतराव तोरवणे यांनी गृहनिर्माण संस्थांना येणाऱ्या अडचणी विशद केल्या.
ज्या संस्थांना महाराष्ट्र हाऊसिंग फायनान्सने कर्ज दिलं होतं, त्या पुनर्विकासासाठी हाक देत आहेत. त्यांचा पुनर्विकास आता होणं गरजेचं आहे. पण पुनर्विकास करताना किंवा स्वयं पुनर्विकास करताना निधी उपलब्ध होत नाही, कारण त्यातले जे निधी जो निधीची अडचण अशी आहे की जे सभासद आहेत ते वयोवृद्ध झालेले आहेत, त्यांना उत्पन्नाचं साधन नाही आहे. अशा परिस्थितीत त्यांना कुठूनही कर्ज मिळू शकत नाही. म्हणून महाराष्ट्र हाऊसिंग फायनान्सने शासनाकडनं निधी उपलब्ध करावा किंवा इतर बँकांकडनं निधी उपलब्ध करावा आणि कमी व्याजदराचं कर्ज अशा गृहनिर्माण संस्थांना द्यावं की जेणेकरून स्वयं पुनर्विकासाची प्रक्रिया वेगाने वाढेल.
या परिषदेत जुन्या इमारतींचा पुनर्विकास, स्वयं पुनर्विकास आणि अर्थसहाय्य, गावठाणवाड्यांचे क्लस्टर डेव्हलपमेंट, सातबारा उतार्यावर मालमत्ता पत्रकावर नाव दाखल करणे या विषयांवर चर्चा झाली. सुहास पटवर्धन आणि बाळासाहेब सानप यांनी याविषयी मनोगत व्यक्त केले.
अनेक सोसायट्यांना त्याची माहिती नीट मिळत नाही, मार्गदर्शन नीट मिळत नाही आणि त्यांना पाहिजे तसं सहकार्य कोणी करीत नाही. परंतु हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून तोरवणे साहेबांच्या पुढाकाराने आणि फेडरेशनच्या संचालकांच्या सहकार्याने हे काम गेल्या अनेक वर्षे सुरू होतं. परंतु मधल्या काळात ही चळवळ थोडीशी बंद होती, परंतु आता ही चांगली तिला गती मिळालेली आहे आणि प्रत्येक हाऊसिंग सोसायटीवाले असेल किंवा इंडिव्हिज्युअल असेल, त्यांनी फेडरेशनच्या माध्यमातून फेडरेशनचे सभासद होऊन जी जी काही माहिती आवश्यक असेल ती घ्यावा आणि मदत.
नमस्कार, मी सुहास पटवर्धन, महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशन आणि पुणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचा अध्यक्ष. आज नाशिकमध्ये कालिदास सभागृहात आपले ॲडव्होकेट तोरवणे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी ही जी सहकार परिषद घेतली, त्याचं मी सगळ्यांचं स्वागत करतो.
नाशिक ही तशी हॅपनिंग सिटी आहे आणि मला खात्री आहे की आजचा हा जो सहकार परिषद आहे हा वेगवेगळ्याच विषयांवर सगळ्या लोकांना मार्गदर्शन मिळेल, त्याच्याविषयी लोकांचे काय अनुभव असतील ते शेअर करता येईल, त्यांच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर मिळेल यावर मला खात्री आहे.
नाशिक शहराचा विकास, त्याचप्रमाणे गृहनिर्माण संस्थांची आणि प्रिमायसेस इमारतींची वाढलेली संख्या बघता स्वच्छता आणि सुरक्षेला अधिक महत्त्व प्राप्त झालंय. नाशिक डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशन संचालक उद्धवराव गांगुर्डे यांनी हा मुद्दा उपस्थित केला.
नाशिक शहर हे प्राचीन शहर आहे आणि या शहरामध्ये जवळजवळ 60-70 वर्षांपूर्वीच्या जुन्या इमारती आहेत आणि या जुन्या इमारती आता मोडकळीस आल्या आहेत. जुन्या इमारतींमध्ये लिफ्टची सोय नव्हती, फायर फायटिंगची सोय नव्हती आणि या पार्किंगची सोय नसल्याने त्या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांची गैरसोय होते आणि म्हणून या जुन्या इमारती ज्या मोडकळीस आलेल्या आहेत या इमारती पाडून नवीन इमारती बांधणे या आज नाशिक शहराची गरज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आजचा हा परिषद, आजचा हा कार्यक्रम या त्या दृष्टीनं नागरिकांना माहिती व्हावी यासाठी आयोजित करण्यात आला आहे.
या परिषदेस फेडरेशनचे पदाधिकारी तसेच गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. कालिदास कला मंदिराच्या प्रांगणात अनेक विकासकांनी प्रदर्शन मांडले होते. उद्धवराव गांगुर्डे यांनी या प्रदर्शनाची पाहणी केली. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.